सुप्रसिद्ध अभिनेत्री Mitali mayekar नेहमीच तिच्या ट्रॅव्हल पोस्टमुळे चर्चेत असते. तिचा नवरा म्हणजेच अभिनेता सिद्धार्थ चांदेकरचा नुकताच वाढदिवस झाला. नवऱ्याचा बर्थडे खास करण्यासाठी मितालीने एक खास ठिकाणाचे प्लॅनिंग केले होते, जी तिच्यासह सिद्धार्थ आणि त्यांच्या सेलिब्रिटी फॅमिली फ्रेंड्सना खास ठरली. सिद्धार्थचा बर्थडे सेलिब्रेशनसाठी अभिनेत्री गायत्री दातार, क्षिती जोग, अभिनेता हेमंत ढोमे, रोहित राऊत, जुईली जोगळेकर यासह अन्य कलाकारसुद्धा उपस्थित होते. सर्वांचाच फोटो सोशल मीडियावरती लक्ष वेधून घेत होता आणि त्यांच्यासह अनेक कलाकार मित्रांनीसुद्धा सर्वांनाच इंस्टाग्राममध्ये एकत्र पाहून त्यांना खास अंदाजात शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत. मितालीने आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे, आम्ही अजूनही आपल्या वीकेंडमधून बाहेर आलेलो नाही. बर्थडे बॉय आणि आम्ही सगळेच खूप आनंदी होतो. दोन दिवस नेटवर्क शून्य होतं, पण आयुष्यभराचं कनेक्शन मिळालं. क्यूट कपल म्हणून एम टाऊनमध्ये ख्याती असलेल्या Mitali mayekar आणि सिद्धार्थ चांदेकर यासह अन्य सेलिब्रिटीजचे त्यांच्यासोबतचे हे फोटोज आपल्याला कसे वाटले नक्की लिहा या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट सेक्शनमध्ये. त्याचबरोबर आपण सिद्धार्थ चांदेकरला बिलेटेड हॅपी बर्थडे सुद्धा करू शकतात. आणि मराठी मनोरंजन विश्वातील अशाच काही स्टोरीजसाठी त्याचबरोबर गॉसिप न्यूजसाठी फॉलो करा Ultra Marathi Buzz.